केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसंदर्भात बुलढाणा इथं आढावा बैठक घेतली. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनेअंतर्गत सुरू असलेली कामं तत्काळ पूर्ण करून योजनेचा लाभ लाभार्थ्यांना द्या, अशा सूचना त्यांनी या जिल्हा प्रशासनाला दिल्या. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्य, कृषी, पीक कर्ज, आपत्ती व्यवस्थापन, वीज वितरण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, पंतप्रधान आवास योजनेचा आढावा घेतला. दरम्यान त्यांनी नैसर्गिक आपत्तीमधील पंचनामे त्वरित करण्याचे निर्देश दिले. तसंच कुठलाही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार नाही, शेतकऱ्यांना खतांचा तुटवडा भासणार नाही याची काळजी घ्या, अशा सूचना प्रशासनाला दिल्या. तर वीज वितरण कंपनीद्वारे शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या सौर ऊर्जा पंपाची माहिती घेतली. तसंच ऐन हंगामात कृषी ट्रान्सफॉर्मर्स जळतात, शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं, तेव्हा अतिरिक्त ट्रान्सफॉर्मर्स वीज कंपनीनं तयार ठेवावेत अशाही सूचना केल्या. तर या बैठकीला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, आमदार संजय रायमुलकर, जिल्हाधिकारी आणि इतर विभागाचे प्रमुख प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्वप्रथम कृषी विभागाचा आढावा होईल.
सर, भरपाई मंजूर करायची राहिली.
अहो, पण त्याला त्याला दावा दावा करत असताना हा अहवालामध्ये कृषी अधिकारी, तुमचे तालुका कृषी अधिकारी.
आणि खत पण सर काही ठिकाणी, खत सुद्धा काही ठिकाणी.